श्रीरामाचा ऋणानुबंध असलेल्या किणी, तालुका अक्कलकोट येथील ऐतिहासिक श्रीराम मंदिरात सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या अनुषंगाने अनेक धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. याचा लाभ परिसरातील भक्त भाविकांनी घ्यावा असे आवाहन किणी ग्रामस्थांनी केले आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आवाहन केल्याप्रमाणे संपूर्ण भारतात बावीस जानेवारी रोजी दिवाळी साजरी केली जाणार आहे. अशाच कार्यक्रमाचे आयोजन किणी येथील ऐतिहासिक राम मंदिर येथे आयोजित केले आहे. भगवान श्रीरामांनी चार यात्रा केल्या, त्यातील दंडकारण्य यात्रा ही किणी येथील बोरी नदीवर आली होती. श्रीरामांच्या पवित्र पदस्पर्शाने हा परिसर पुनीत झाला असून सतराशे अडुसष्ट साली रामचरण शोधत आले असताना याच ठिकाणी समर्थ रामदास स्वामींनी रामदासी मठाची स्थापना केली. रामदासी यांचे सातवे वंशज वसंत रामदासी हे आहेत. सध्याच्या मंदिरात जी पूजा अर्चा तेच करतात. शरद किणीकर यांनी या मंदिरात अनेक विकासाची कामे केली आहेत. एकवीस जानेवारी रोजी मंदिरात भजन कीर्तन सोहळा होणार असून काझी कणबस, चुंगी, किणी येथील भजनी मंडळी येणार आहेत. तसेच सोमवार बावीस जानेवारी रोजी सकाळी साडेसात वाजता श्रीराम पादुका मिरवणूक, दिंडी भजनाचा कार्यक्रम होईल. रामरक्षा पठण, हनुमान चालिसा पठण, भीमरूपी स्तोत्र पठण, कारसेवकांचा सन्मान पत्र देऊन सत्कार, महाआरती, महाप्रसाद आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून या सर्व कार्यक्रमांचा लाभ किणी परिसरातील समस्त हिंदू नागरिक बंधू भगिनींनी घ्यावा असे आवाहन रामदासी परिवार, किणीकर परिवार व समस्त किणी ग्रामस्थांनी केले आहे.